चिकन इथं तयार होत आहे.
नको. युगे युगे विटेवर उभा
नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, मी आत्ताच चाललोय शाळेमध्ये, वनभोजन आहे, म्हणजे शाळेच्या मुलांचं वनभोजन आहे. तर गुरुजी सांगायला आले होते, तर आज वनभोजनला चाललोय मी त्या ठिकाणी. आणि खरंच वेगळाच आनंद आहे, कारण शाळेच्या नंतर आज किती वर्षांनी वनभोजनला मी चाललोय. आणि तुम्हाला सुद्धा शाळेचे दिवस आजचा हा व्लॉग बघून तुमच्या शाळेचे वनभोजनाचे दिवस, शाळेचे दिवस आठवतील. तर चला जाऊया, आज वनभोजनाला चाललोय आम्ही आता. आणि आमच्यासोबत आहे चंदन मामा. कुठं काय वनभोजन चाललं, कसं वाटतंय?
होय.
काय करता हो काय? हा नाही, हे काय करताय? हे काय करताय?
मग बोलता.
हा भारी आहे हो. साफसफाई करता तिथे.
रेकॉर्डचा.
हा व्हिडिओ काढत होय, तिकडेच चाललोय. होय होय, वनभोजनाला चाललोय आम्ही, वनभोजनाला. तर तुम्ही जेवण बनवता तिकडे कुठे जाताय?
ते आता दर्शन आला.
काय कोणची टीम कोणत्या होत्या?
मॅच लावली. आमच्या होत्या शाळेला
मग पाच पाच जण होतो. किती रुपये जिंकलं मग? आता पार्टी कधी? पार्टी कधी?
खाना.
हा. मग ह्याच्यात नाही काय तुम्ही हे खातात कोण?
घाबरतात. चेंडू लावली नाही.
हा.
पाणी फक्त कमी होता.
चिकन रेडी आहे आणि बनवतात जेवण. तेल टाकलेलं आहे. हा काय तिखट मसाला आहे.
घालायचे.
हा
पाणी टाकायचे.
कांदा भाजून घेतात तिकडे.
तो हा झाला.
वनभोजनाचं जेवण तयार होत आहे.
माझं
टाका. चुलीत टाकू नका, सावकाश थोडं थोडं घ्या.
हो बाई.
थोडं. तसंच ठेवून घालूया. म्हणून.
यांना खेळताना बघून आमच्या शाळेचे दिवस आठवत आहेत. वनभोजन आम्ही कसे खेळायचो ते. एवढ्या भर उन्हात क्रिकेटचे सामने रंगले तिकडे. आम्ही पण तेव्हा असेच असायचो. पाहूया पुढील चेंडू काय करतोय विघ्नेश. टाक, सुंदर चेंडू आणि तिकडे डिक्लेअर तीन आहे.
अंगावर बाबा.
तुला बॅटिंग दिली नाही का रे? हा, ते तिकडे पण खेळतायत अर्धे. गुरुजी वगैरे तिकडे बसलेत झाडाखाली. इकडे मॅडम वगैरे बसल्यात सावलीत, कोथिंबीर साफ करतायत. भाई नमस्कार, तुम्ही पण दिसणार आता युट्यूब वरती, रोज व्हिडिओ बघतात. कोथिंबीर बारीक करते तिकडे. जेवणाची तयारी चालली जोरदार. हे काय आलं आहे काय?
आल्याची लसणीची पेस्ट. हा.
चिकन मध्ये टाकायला. इकडे बाजूच्या घरात इकडे वडे बनवत आहेत. तिकडे जेवणात चिकनची तयारी चालली, इकडे वड्यांची तयारी चालली. आजचा बेत चिकन वडे. हे इकडे वडे तयार आहेत आणि इकडे वडे तयार बनवत आहेत. कोंबडीची छोटी छोटी पिल्लं आहेत तिथे बघा. सध्या कोंबडी पण बघणं एक नशिबाचा भाग म्हणावा लागतो, कारण का कोंबडी सुद्धा कोण पाळत नाही आता गावीकडे, असा विषय आहे. अशी आहेत बघा छोटी छोटी पिल्लं. आमच्याकडे पहिली असायची, आम्ही आता नाही पाळत त्या कोंबड्यांना. इथे आहे आपलं वनभोजन, मग असे बघितलातच तुम्ही. इकडे बसलेत, इकडे आमच्या शाळेतल्या मॅडम बसल्यात, अंगणवाडीतल्या बाई वगैरे आहेत. आणि मॅडमचं नाव काय?
इनामदार.
हा, गाव कुठलं मॅडम तुमचं?
रत्नागिरी.
रत्नागिरीतल्याच आहेत. अच्छा, तिकडे गुरुजी बिरुजी तिकडे बसलेत त्या बाजूला, जाऊया आपण नंतर. ते क्रिकेटचा आनंद घेत आहेत तिकडून. हे आहेत आमच्या शाळेतले गुरुजी, घाणेकर गुरुजी. आणि गुरुजींच्या हाताखाली मी सुद्धा शिकलोय एकेकाळी. आणि खरंच हे बघून सगळं आठवत आहेत शाळेचे दिवस. आता मॅच लागले यांची, गुरुजी टॉस करतायत. हा, नाणेफेक.
कुणाची बॅटिंग आहे? हा हा, टॉस जिंकलेला आहे, आता बॅटिंग आहे. All the best. Gawade Guruji गेलेत कुठे? सगळीकडे खेळतायत सगळे बघा. जिंकाल की हराल रे?
माहित काय?
हा माहित काय म्हणजे? म्हणजे तुम्ही हरणार आहे वाटतं, म्हणून माहित काय सांगता वाय. हा चलो मार बघूया आता, कुठं मारतोच बघूया. चल. नाव काय? तुम्ही खेळत नाही? तुम्ही क्रिकेट खेळता? कितवीला आहे तू?
दुसरी.
तू
पहिली.
दुसरी. हा, मग तुम्ही खेळत खेळत नाही काय? तू काय करतोस रे? तू कितवीला आहेस? पाचवीला. मग तू त्यांच्यात खेळत नाहीस का? इकडे कसं आलास? तुला हे बघ, तुला कसं वाटतंय आज तुमचं वनभोजन आहे, कसं वाटतंय तुला आज काय? हा कसं वाटतंय तुमचं वनभोजन आहे आज? अजीब काय दाखवतो तू, सांग कसं वाटतंय? भारी वाटतंय की कसं वाटतंय? हा हा चांगलं वाटतं. रोज असं खेळायला मिळतं नाही ना? चिकन इथं तयार होत आहे.
नको.
इकडे पण वडे होत आहेत. तिकडे घरात पण करतायत, इकडे पण करतायत. इकडे अशी जंगलातच चूल मांडलेली आहे, इकडे एक वेगळीच मजा असते. पोरं आता खेळून आले ते सगळे.
एक अर्धा मिनिटाच्या आत तुम्ही गाणं जर सुरू केलं नाही तर तुमच्यावर एक लोन चढणार, एक गुण. हा कोणता तुमचा कमी होणार, यांचा यांच्याकडून चढणार. हा ठीक आहे, द्या बाई अक्षर द्या.
बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करे अंताक्षरी, लेके प्रभु का नाम.
म म म वरून, म वरून. हिंदी, मराठी, इंग्रजी, गुजराती कुठलं पण म वरून. हा सुरुवात म म वरून. हा जोर जोरात.
तुझे लेकरू खुशीत तुझी आहे ही सेवा, मानून घे आई सेवा, मानून घे
E E E.
आता वेळ लावणार आहे. तुम्हाला येते काय?
ए, तुम्हाला तर सांगा ना वरून.
येत आहे ना?
हा हा, ते तयार आहेत, हा.
ते तयार आहे का? तुम्ही म्हटलं ना अर्ध्या मिनिटात तर तुमच्या भेंडी जाणार.
ई वरून. ए, आवाज पण यायला पाहिजे हा. आवाजाला एक गुण आहे. आंब्याच्या बनात ढगांची वारा झुजला रे, ढगा तुझ पिंजरा, आता तुझे पायी मी देते टाळी, फुलं
आता तुझी पाळी मीच देते टाळी.
फुलं
आंब्याच्या बनात नाचरे मोरा.
च च.
चला चला.
हा.
गाऊ चला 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 गाऊ चला, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे.
हा, एक चढलेलं आहे तुमच्यावर. ए, असं असं चालायचं असतं मग ज्यांच्यावर चढतो ना त्या तेवढा वेळ
पाखरांचे
तयारी ठेवा. हा
उडू पाखरू
सर, या, welcome.
वाऱ्या संगे
डंबे गुरुजी आलेत,
वाऱ्या संगे नाचू चला,
बसा.
वाची इथं बस.
गाणे, आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे आनंदाचे गाणे गाऊ, आनंदाचे गाणे.
चला बरोबर, पाठीमागे बस. गाणे न न न हे बस झाले. न न न न दुसरा नाचला घेतला तरी चालेल, कारण या नवरून गाणं नाहीच आहे जवळजवळ.
हम्म.
हा हा,
नटेश्वरा रंगविनाथ तुम्ही यावे रंग भराया, तुम्ही यावे रंग भराया, रंग भराया, रंग भराया.
तुमचं गाणं तयार ठेवा. छान,
नृत्य कलेच्या नटेश्वरा रंगनी नाचत या.
या य.
युगे युगे विटेवर उभा
हा, ए, गाणं नको, कमेंट नको, आपल्याला गाणं पाहिजे.
रखुमाईच्या.
हा, उभा ब ब ब. हा, ब. तुमचं तयार आहे.
देश आहे माझा देश आहे, भारत माझा देश आहे, माझा देश आहे. धर्म जात धर्म जात पंथाने मी भारतीय आहे, मी भारतीय आहे. भारत माझा देश आहे, माझा देश आहे.
वरून येईल गाणं, लगेच तयार ठेवायचं. सोपं आहे गाणं, वरून बरेच गाणे आहेत. हा, हो हा हो.
हो.
देशा हे हृदयाच्या परमेशा
शेवर नाही आहे, शेवर नाही आहे.
गुरुजी आलेत, हडंबे गुरुजी ना? हा गुरुजी, तुमचं नाव? हा, दुधाळे सर. हा, त्यांना दाखवलंय मागाशी गुरुजींना. हा, आणि इकडे अंताक्षरी चालू आहे. मॅडम आणि गावडे गुरुजी अंताक्षरी घेत आहेत. मस्त एक वेगळीच मजा असते शाळेच्या दिवसातली.
मोठ्याने रे, मोठ्याने.
अंताक्षरी रंगत चालले इकडे आणि बाई आलेत अंताक्षरी बघण्यासाठी. हा, हो, तुम्ही पण गाणं म्हणू शकता. तुम्ही पण, तुम्हाला येत असेल तर म्हणू शकता, शब्द असेल त्याच्यावर.
आज आपल्या शाळा राई नंबर 1चं जे वनभोजन आहे, या वनभोजनासाठी खास अतिथी प्रमुख पाहुणे म्हणून आमचे हडंबर सर, राई खापरेवाडीचे शिक्षक आणि आमचे नारसिंगचे दुधाळे सर, आपले मालप साहेब आणि अंगणवाडीच्या शिक्षिका मोहिते मॅडम, त्यांच्या सहकारी मॅडम हे सगळे आलेले आहेत. त्यांचा आपण टाळ्या वाजवून सगळ्यांनी जोरदार स्वागत करूया. ओके, हा, सगळ्यांनी आता स्वच्छ हात धुवायचे आणि जमिनीवरच बसायचं. हे वनभोजन आहे निसर्गाच्या सानिध्यात, त्यामुळं आज आपण जमिनीवर बसलो चालतंय. सगळ्यांनी बसून घ्या व्यवस्थित, सगळ्यांनी चला.
जेवणाची वेळ झालेली आहे आता आणि जेवण घेऊन येत आहेत तिकडून काकी वगैरे सगळ्या, आणि सगळी मुलं इथं बसलेत जेवायला. जंगलात असं वनात बसून जेवणाची एक वेगळीच मजा असते, वेगळाच आनंद असतो.
वासरेचा करावा विचार, कशासाठी अन्न मी सेवनार, घडो माझिया तुम्ही देश सेवा, तुम्ही मिळावी मला शक्ती देवा. जय रवी.
हा, सुरुवात. हा हा, आता जेवा. तर आपण पण जेवूया आता.
सगळे जेवून उठलेत नाही हे दोघं.
आता काय भात हवाय का मग वडा?
हे किती किती वडे खाल्लेस? आ?
बोल बोल.
किती खाल्लेस वडे सांग मला, किती खाल्लेस? त्याने जास्त खाल्ले तुझ्यापेक्षा. तू 4 खाल्लेस, तू किती खाल्लेस? 7 खाल्लेस? मग तू 4च खाल्लेस? पहिले किती खाल्लेस? जिंकला कोण? कोण जिंकला मग? तू जिंकलास ना?
मग 7 झाले होते त्याचे. 7.
गुरुजी खेळतायत आता. हा, क्रिकेटला गुजरातला गेले होते परवा. तर जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण हे छान झालं मित्रांनो. आणि खरं तर आम्ही फक्त जेवायला आलो आणि खरी मेहनत जर कोणी केली असेल तर त्या महिलांनी केले. म्हणजे मॅडम वगैरे सगळ्या, काकी वगैरे सगळ्या आलेत तिथे जेवण बनवणार आहेत, त्यांनी केले खरी मेहनत. तुम्हाला दाखवतो, त्या जेवायला बसलेत आता, त्यांना पण दाखवणं गरजेचं आहे. ते खेळतायत आणि तिकडे ते जेवतायत. तर या सगळ्यांनी जेवण केलंय आजचं. तर जेवण आजचं छान झालंय हा. या सगळ्यात मुलं आजचं वनभोजन सक्सेसफुल झालेलं आहे. आणि तिकडे काकी रोज जेवण, मुलांना जेवण रोज काकी करतात त्या, आणि आज त्यांना आराम आहे आज. <laughs> तर मित्रांनो, मी आत्ता घरी निघालोय वनभोजनवरून. खरंच खूप भारी वाटलं. आजचा दिवस एक नंबरच गेला, कारण का तर शाळेच्या वातावरणामध्ये होतो आणि शाळेचे ते दिवस मी जगत होतो पुन्हा. आणि ते दिवस ते बघू, ह्या सगळ्या मुलांना बघून ते माझ्या शाळेचे मला दिवस आठवत होते. आणि वनभोजन तर एक नंबरच झालं. जेवणसुद्धा खूप सुंदर बनवलं होतं, छान बनवलं होतं. तसेच आज या वनभोजनानिमित्त आम्हाला गुरुजींनी आमंत्रित केलं होतं, त्याबद्दल त्यांनासुद्धा मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि त्यांच्यामुळे हे दिवस जगता आला आजचा हा दिवस आणि मजा मस्ती करता आली. खूप भारी झालं आजचं वनभोजन. आणि मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा, आवर्जून आपली प्रतिक्रिया कळवा. आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.